या बंदीचं निधन या ठिकाणी झालेलं आहे ते अतिशय निंदनीय आहे आणि त्या सर्व प्रकारासाठी जे परभणी जिल्ह्याचं पोलीस प्रशासन जिम्मेदार आहे. कारण गेल्या अकरा तारखेपासून काल चौदा तारखेपर्यंत कंटिन्युअस पोलिसांनी जे आहे प्रत्येक आरोपीला जे आहे त्या गुन्ह्यामधल्या इतकी वाईट वागणूक दिलेली आणि मारहाण केलेली आहे आणि या मारहाणीमध्येच या सूर्यवंशीचा जे आहे निधन झालेलं आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि त्या अनुषंगानं आम्ही कलेक्टर ऑफिसला सुद्धा माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना सुद्धा त्या पद्धतीनं निवेदन दिलेलं आहे आणि त्यांची पूर्ण तपासणी जी आहे न्याय वैद्यकीय प्रयोगशाळा औरंगाबाद या ठिकाणी त्याचं प पी एम झालं पाहिजे आणि तत्पूर्वी परभणी येथे जे आहे त्याच्या स्कलचं जे सी टी स्कॅन झालं पाहिजे, त्याच्या पूर्ण बॉडीचं सी टी स्कॅन झालं पाहिजे आणि एक्सरे प्रत्येक पार्टचा त्या ठिकाणी दोन्ही बाजूचा एक्सरे झाला पाहिजे अशी मागणी आहे. आणि हे सदरचं प्रकरण जे आहे जाणीवपूर्वक केलेलं आहे, जातीवादीतून केलेलं आहे, म्हणून याला या ठिकाणचं पोलीस प्रशासन आणि या ठिकाणची महाराष्ट्रातली जी काही सत्ताधारी मंडळी आहे ही सर्व जब जबाबदार आहेत आणि आम्ही त्यांचा इतक्या जाहीर निषेध करतो या ठिकाणी.